गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज मी झाली चांगली. मला 5 दिवस झालं बघा, आज डोकंही धुतलं, काल पण धुतलं होतं. तर चला, भरपूर दिवस झालं देवपूजा केली नाही, तर पहिल्यांदा मी आता देवपूजा करून घेते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज 4-5 दिवसात आज देवाची पूजा केली, तर म्हणलं आज देवापासून सुरुवात करा. तर शपथ, मी म्हणलं काम झालं, मला आनंद झाला होता मला. आता आठवलं, हिला बघितलं, हिचा ड्रेस धुवायचा राहिला शाळेचा. खराब आहे का चांगला आहे? म्हणालाय का?
चांगला.
आणि दोन ड्रेस आहेत बरं का, पण त्यातला पण बघ बरं एखादा आहे का पटकन चांगला, नाही तर धुवून टाका. चला, कुठेतरी देव पावला. हाय धुतल्याला शिल्लक, तसं मी एक धुवूनच ठेवते शिल्लक. बा, कसला गेम घ्यायचा आहे आता? मामा काय म्हणतात, कसला सत्कार करायचा भैया, कसला सत्कार करायचा? मग अशी फोन करत होतो सागर जेवण करायसाठी, कुठं गेल? आता झाल्या बघा ह्यांच्या आंघोळ्या. किसनाच्या हाताला भाजलं होतं म्हणून मी दोघाला पण आंघोळ्या घातल्या. तर लय वेळ झाला बघा, मी राडा पसारा आवरत होते, घर, भांडी, कपडे हे. तर आता 3:45 वाजल्यात आणि आता माझं सगळं काम झालं या. भांडे पण घासून झाले, किचन वाटा पण नीटनाटका केला. पण गॅस गरम होता त्याच्यामुळं पुसून घ्यायचा, धुवायचा राहिला बघा. सगळं नीटनाटकं केलं आहे. म्हणलं संध्याकाळी स्वयंपाकाच्या टायमाला पुसून घ्यावं, तर गार पण होतं. हा आले वे, आता सगळं काम झालं तुझं, रडू थांबलं वे भाई, उघडू नको. आणि हे हे पण भांडे घासलेले खराब झालते, मसाले हे सांडून फ्रीजमध्ये बघा. तर फरशी पण पुसून घेतली, सगळं नीटनाटकं केलंय. इकडं झोपलं ह्यांनी, इकडली फरशी, इकडला राडा, हे सगळं नीटनाटकं केलं आता एवढ्यातच बघा. सगळं कवर पण बघा नीटनाटकं टाकलं तर ह्याच्यावरती. आता लेकरं गेलात बाहेर खेळायला, राधू गेली ट्युशनला, सगळं ठेवलं आवरून. बघा 3:45 वाजलात आणि आत्ता एवढ्यातच मी हातपाय हे धुतलं. आता म्हणलं फ्रेश व्हा, वेणे घाला. सकाळपासून वेणे काय घातली नाही. आणि हा कप्पा तुटलाय, मला काय बसवता याय नाही. दुर्गा इकडे. तर फरशी हे सगळं नीटनाटकं स्वच्छ करून घेतलंय. आता दुर्गा मावला खाऊ करायचा. घरातलं आवरलं की लगेच इकडं बाहेरचं पण आवरलं सगळं. लय कचरा झालता इथं गॅलरीत, इथं तर लय झालता, सगळा कचरा साचला होता सकाळपासून. सगळं नीटनाटकं झाडलं, त्या झाडापर्यंत झाडून घेतलं. इथनं असं एवढं झाडलं, कचरा भरून टाकला. आता दुर्गा माऊ तू काय राडा करू नको. ए चल आता राधू येऊन ट्युशनवरनं, 3:30ला ट्युशन संपणार होतं. ह्यांना काय नाही, किती पोरगी रडत होती, सगळं काम होतं आल्या तिला घेतलं या. बरे भांडे घासच तर तरी नादी लावली तुम्ही. होय वा. झालं बघा एकदाच काम, कारण दुर्गा लय रडत होती, मला लय टेन्शन आलं तर कधी काम होईल. 1.5 तासात जिकडं तिकडं केलं पटापटा, तिला नादी लावून कसं तरी. आणि आत्ताच वेणे घातली, खाली वेणी घालायची होती पण थोडीशी केस वल्लीच आहेत, शॅम्पूची वास येते जरा थोडी थोडी, त्याच्यामुळं म्हणलं केस वाळूस तर अशी मोकळी ठेवात, तर दुर्गाचा आवरूस तर वाळून निघतात आपले केस. वेणी घातली बघा, खाली वेणी घालायची. बरं वाटायला लागलं, लय अडाणी होत होतं सकाळपासून. वर केस टांगली होती, केसात पण गुतडा होता, केस वल्ली होती, तशीच काम करत होती वर केस टांगून. आणि मग असे जेवण केल्या केल्यास ताईम भाऊ तिकडे गेल्यात आणि ताईम भाऊ बरोबरच कृष्णाला ओमला लावलं. जात नव्हती, म्हणलं जावा थोड्या आणि मला उरकू द्या, नाहीतर कामच उरकलं नसतं. त्यांना बघा का काम करा तेच कळत नाही बघा. तरी दुर्गाने ताप दिलाच शेवटी, ती किरकिरच करते. राधा ट्युशनवरनं आली तरी आवाज येत होता. तर 4 वाजता ट्युशन संपतं आणि बरोबर 4 वाजतात, पण आज तर 3:30ला सुटणार होतं ना.
अगं आम्ही मिस सोबत बोलत बसलो, सगळेजण गेले.
होय का? हां, जेवण करायचं.
मानवी मिस, मानवी मी राहिली.
शपथ, मी म्हणलं काम झालं, मला आनंद झाला होता मला. आता आठवलं, हिला बघितलं, हिचा ड्रेस धुवायचा राहिला शाळेचा. खराब आहे का चांगला आहे? मळालाय का?
चांगला.
आणि 2 ड्रेस आहेत बरं का, पण त्यातला पण बघ बरं एखादा आहे का पटकन चांगला, नाही तर धुवून टाकाय.
मम्मी
म्हणलं बरं झालं झालं. आव नाही, आई शपथ म्हणलं.
मम्मा, तू शिवी दिली का? हा.
आणि बघा आज कुठे दिवस उजडला काय माहिती. माझ्या नवऱ्याने पोरीला लय वेळा सांभाळली, नेहमी भांडे घासत, तर नेहमी भांडे घासत तर दुर्गा तिथं आलीच होती. हा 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 खाते वे, काय खाते या? चॉकलेट आणले दीदीने, चॉकलेट आणले.
नाही बाय, काल कृष्णप्रिया दीदीने दिली होती आम्हाला, पण मी कशी
होय, हाय का चांगलं? हाय, बरं झालं. थोडासा मळालाच आहे, जाऊ दे धुतेच, नको कटाळा करायला.
नाही जरा
चला कुठेतरी देव पावला. हाय धुतल्याला शिल्लक, तसं मी एक धुवूनच ठेवते शिल्लक. बघा 2 ड्रेस आहेत, पण कधी कधी राहतं धुवायचं, त्याच्यामुळं ठेव.
माझं काजू बदाम.
आणि आज बाबा सकाळपासनं आभाळ आलंय, थोडं सुद्धा ऊन नाही का काय सुद्धा नाही, वारं नाही, ऊन नाही, नुसतं आभाळ आलंय. दुर्गा तर गेली बाहेर, तिचं तर पायच जाग्याला राहत नाही. कसलं भारी वातावरण दिसतंय. कपडे कशी वाळायची, 3 वाजता कपडे धुतल्यात, आता शिक वाळायला टाकल्यात मागाशी. राधा, दुर्गा मावला आणखी घरात. राधा आली ट्युशनवरून. हा आणखी तिला. ए पिलू इकडे. आंघोळी घातली तिला मगाशीच, कपडे धुवायच्या आधी. ताई इथनं गेला की तिला आंघोळ घातली. आला वे वामा, तुझीच वाट बघत होते अरे. इकडं आला सागर भैया कृष्णा.
माझ्या माझ्या टांगी टांगी टांगी.
कसला गेम घ्यायचा आहे आता?
तर बघू आता मामा काय म्हणतो.
मामा काय म्हणतात, कसला सत्कार करायचा भैया, कसला सत्कार करायचा? मग अशी फोन करत होतो सागर जेवण करायसाठी, कुठं गेलतात?
अहो ते काम करत बसलो, परत बाहेर गेलो, ते आलोच नाही लवकर.
तुमच्यासाठी ठेवलंय,
मला घरी असतो, मला काहीच नाही.
चला. हे पण आले ट्युशन वरनच आता.
मी काय केलंय?
कशी बघा सागर पण आलं होतं गेम घेण्यासाठी आणि जेवण करण्यासाठी पण बोलवलं होतं बघा. आणि मग आल्या आल्या त्यांना जेवायला दिलं सागरला. ह्यांनी पण जेवलं सागरच्या नादाने, चिकनचा रस्सा आणि भात खाल्ला. आणि आता लेकरं आलात खेळून, म्हणजे आता बराच वेळ झाला लेकरं बाहेर खेळत होती, ह्यांना भुका लागल्या म्हणून दोघं जण आल्यात खेळत होते बघा. तर ह्यांना दिलंय जेवायला, म्हणून आता थोडासा चहा करा. सागर मगाशी तिकडल्या घरी गेला, तर राधू दुर्गा झोपली, त्याच्यामुळे गेम घ्यायचा राहिला. तर आता हे उठल्यानंतर गेम घ्यायचा. आणि आता बघा शपथ 6 वाजून गेल्या, 6:15 झाल्या, काय खरं नाही. तर चला मी चहा करते थोडासा आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज 4-5 दिवसात आज देवाची पूजा केली, तर म्हणलं आज देवापासून सुरुवात करा. तर झाली देवाची पूजा करून. आणि आता इकडं मी बघा फळांसाठी बघा पाणी ठेवलं आहे तापायला. तर तापलंय, कृष्णा ओमला उठवलंय, त्यांना आंघोळीला पाणी द्यायचंय. आणि कालचं दूध पण तापण्यासाठी ठेवलंय. म्हणलं आंघोळ झाली दोघाची की चहा करून त्यांना नाश्त्याला काहीतरी द्यावा. तर चला आता लेकरांना देते पाणी. ह्यांना ब्रश करायला लावलंय दोघाला. हाताचं राहिलं का रे दुखायचं? पोळून घेतलं रात्री फटाकडा कृष्णाने हाताला. 4 वेळा हाका मारून सांगत होते घरात या घरात या, आता आले नाही तर. शेवटी मी घरात आले की त्याने पोळून घेतलं. चला आता राधू पण शाळेत गेली, ह्यांना आंघोळ्या घालते, नाश्त्याला देते काहीतरी. दुर्गा माव पण झोपली. सकाळी बघा मटकीची भाजी केलती राधूच्या डब्याला, त्यातच ह्या दोघा तिघाला पण केलंय खायला. चपात्या पण आहेत, रात्रीचा स्वयंपाक तसाच आहे, ह्यात वरण आहे आणि चपात्या पण करून झाल्यात माझ्या बघा इथं अशा एवढ्या. रातच्या पण 5-6 चपात्या आहेत त्यात. आता काय स्वयंपाक पण झालाय, म्हणलं थोडंच केलंय लेकरांपुरतं ताजं. आता झाल्या बघा ह्यांच्या आंघोळ्या. किसनाच्या हाताला भाजलं होतं म्हणून मी दोघाला पण आंघोळ्या घातल्या. मला म्हणला नको घालू, पण घातली मीच त्याला आंघोळ. हा फोडते. आणि ह्यांचा गन पावडर करूस तर दुर्गा उठली. आवरलं ह्यांच्या दोघाचं, चांगलंच भाजलंय की बाबा, किती भाजलंय र कृष्णा, ऐकत नाही तर सांगितलेलं. तर खावा आता चहा चपाती. दूध काय आलं नाही, दूध थोडं होतं ते दोघाला टिपका टिपका दिला. आणि हे पिल्लू मध्येच उठलं या. चपाती खा, दांडगावपणा करते, दादागिरी करते. ह्यांचं मोठं ताट घेतलं ह्यांनी चपातीचं. कृष्णा मागतो बिस्किट, म्हणलं आधी चपाती खायची मगच बिस्किट मिळणार. ए ओम तू पण चपाती खा रे. तिकडे गेला शाळेचे कपडे घाला. आपा आला नाहीत आणखी नेहला नाही तर 8, 8:30लाच येतात. 8:45 वाजले बघा.